शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती आणि अजित कदम 195 ह्या इन्स्टा आयडीवरती मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे की सुंदरीला आपण सिमन कोणतं भरवणार आहे. सुंदरी आत्ता 10 महिने झालेला, 11वा महिना चालू आहे. तर आपण तिला AI करणार आहे. आता नेक्स्ट माझाला आपण AI करणार आहे. तिला आपण खापरी पेंट चालू ठेवलेले आहे तिसऱ्या महिन्यापासून. पाचव्या महिन्यापर्यंत दूध पाजलेलं होतं, हा तिचा खुराक होता. पाचव्या महिन्यापासून ती प्रत्येक 21 दिवसानंतर माज करते, पण आपण तिला पूर्ण तिचं वेट 300 ग्रॅम प्लस झाल्याशिवाय आणि हाईट वगैरे बघू शकतात, तर माझ्या छातीला लागते इथपर्यंत येईपर्यंत आपण AI करणार नव्हतो. तर करणार आहे. AIमध्ये ABSचं सिमन आपण निवडले. आणि ज्यावेळेस आम्ही कॉम्पिटिशनला गेलो होतो तिथं मला एक लक्षात आलं की आता येणारा जमाना जो आहे हा काळा बांडा पॅच आहे जो आपल्या रेग्युलर महाराष्ट्रामध्ये चालतो, पण त्या कॉम्पिटिशनमध्ये सर्रास जर्मन पॅच त्यांनी काढलेला होता, पांढरं कापड त्यांनी काढलेलं होतं, जे रेशमासारखं ABS ज्युपिटरचं वगैरे तुम्हाला दिसतं. तर त्या पॅचची वासरं इथून पुढं मार्केटमध्ये जास्त डिमांडेबल असणार आहेत. त्याच्यामुळं त्या पॅचचा वळू जो असेल तो आपण ह्याच्यासाठी सिलेक्ट करणार आहे. त्याच्यामध्ये ABSचा पायपर आहे, स्ट्रायकर आहे, ज्युपिटर आहे. त्या 2-3 सिमनमधला आपण तिला एक कोणतं तर चॉईस करणार आहे. तर तुम्हाला कुठलं वाटतं, पायपर, स्ट्रायकर किंवा ज्युपिटर, ह्या तिन्हीमधलं एक सिमन आपण हिला भरणार आहे, जेणेकरून हिच्यापासून पुढे होणारी उत्पत्ती आहे ती जर्मन कापडावरती जर गेली, पांढऱ्या कापडावरती किंवा ते एकदम व्यवस्थित पाहायला मिळतं ते, त्याच्यावर गेले तर पुढचं अजून आपल्याला डिमांडेबल आणि चांगल्या गोष्टी पाहायला मिळतील. त्याच्यासाठी आपण तिला ABSचं सिमन भरणार आहे आणि लवकरच AI करण्यात येईल. AIचा व्हिडिओ तुम्हाला टाकण्यात येईल. आता अजून पिशवी चेक केलेली नाही, हात घातलेला नाही, पण बऱ्यापैकी तिच्या तब्येतीवरून वाटतं की सगळं ओके असेल, तर ते सगळं ओके असावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्ही सगळ्यांनी एवढं तिला प्रेम दिले त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचाही मनापासून धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला इन्स्टाला पण पाहायला मिळतील, यूट्यूबला पण पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनल आणि आपला इन्स्टा ID follow करायला विसरू नका. अजित कदम 195 हा इन्स्टा ID आहे, शेतकरी राजा हा आपला यूट्यूब ID आहे, त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.